अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. बघा, आपल्या महिलांचा सगळ्यात जास्तीत जास्त वेळ म्हणजे दिवसभरामध्ये आपल्याला जेवढा पण वेळ मिळतो तो आपला सगळ्यात जास्तीत जास्त वेळ आपण किचनमध्ये घालवत असतो. तर असं का बघा, ज्यावेळी आपण स्वयंपाक करण्यासाठी असेल, किचनची साफसफाई असेल किंवा इतर अनेक भरपूर आपल्याला कामे असतात, ती सगळी कामे करण्यासाठी आपल्याला किचनमध्येच थांबावं लागतं. सो आपला जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्येच जात असतो. तर याच किचन संदर्भात काही नियम सांगितलेले आहेत. बघा, अन्नपूर्णा मातेचा देखील वास किचनमध्ये असतो, आपल्या स्वयंपाकघरात असतो. तर ह्या किचन संदर्भात काही नियम आहेत. मग ते स्वयंपाक करण्यासाठीचे नियम असतील, वास्तुशास्त्रामध्ये देखील काही नियम सांगितलेले आहेत किचन संदर्भात. त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांनी, आपल्या मोठ्या माणसांनी रूढी परंपरा काही सांगितल्या आहेत ज्या आपण पाळत असतो. मग त्या स्वयंपाक करण्यासाठी असतील, स्वयंपाकघरामध्ये त्या किचनमध्ये कोणत्या वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवाव्यात याबद्दल काही नियम असतील, किंवा गॅसची शेगडी कुठे ठेवावी, गॅसचा जो ओटा असतो म्हणजे गॅस कट्टा जो असतो तो कोणत्या दिशेला असावा, पूर्वेला असावा, पश्चिमेला असावा, असे बरेच नियम किचन संदर्भात आहेत जे आपण ऐकत असतो, पाळत असतो. पण कधी कधी आपण किचनमध्ये काही अशा चुका देखील करत असतो जेणेकरून आपल्या घराला वास्तुदोष लागू शकतो, ग्रहदोष लागू शकतो. <clears throat> बघा, किचनच्या शेगडीजवळ, बघा किचनची शेगडी ही आपल्या किचनमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो, ज्यावर आपण अन्न बनवत असतो, अन्न शिजवत असतो. तर याच किचनच्या शेगडीजवळ आपल्याला काही अशा वस्तू ठेवायच्या नाही आहेत, चुकूनही ठेवायच्या नाहीत, जेणेकरून आपल्या घराला वास्तुदोष लागू शकतो. बघा, काही काही घरात ना सतत भांडण होत असतं, सतत कटकट होत असतं, सासू सुनांचं पटत नाही, म्हणजे मुलं हट्टीपणा करतात, सतत एखादी व्यक्ती असते जी सतत आजारी असते, कितीही औषधोपचार करा त्यात काही फरक पडत नाही, मग घरात आलेला पैसा टिकत नाही. सगळे म्हणतात बघा, आम्ही सगळे कमवतो, सगळे कमवतो, पण घरात पैसा टिकेना, लक्ष्मी टेकेना. अगदी इतके पैसे घरात येतात पण महिन्याकाठी आमच्याकडे थोडे देखील पैसे नसतात, आम्हाला दुसऱ्यांच्याकडे मागायची वेळ पडते. <clears throat> असं आपण बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकत असतो. तर कधी कधी काही ठिकाणी बघा कोर्ट कचेरी मागे लागणे, घरात सतत पीडा कटकट असणे, असे बरेच संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. बघा, तुमच्या किचनमध्ये देखील तुम्ही अशा या चुका करत असाल तर आजपासून या बिलकुल चुका अजिबात करू नका. सो गॅसच्या शेगडीजवळ अशा कोणत्या वस्तू ठेवायच्या नाही आहेत ते आज मी तुम्हाला सांगते. बघा, पहिलं तर गॅसच्या शेगडीजवळ जर तूप ठेवलं, मीठ ठेवलं किंवा पीठ किंवा साखर, बघा तूप, मीठ, पीठ आणि साखर या चार गोष्टी जर गॅसच्या शेगडीजवळ असल्या किंवा ठेवत असला तर त्या शुभ मानल्या जातात, म्हणजे त्या चांगल्या मानल्या जातात, यात काही अशुभ नाही. कारण या चार वस्तू या शुक्राचं प्रतीक मानल्या जातात आणि शुक्र ग्रह आपल्याला नेहमी धनच देत असतो, समृद्धी, सुखसमृद्धी देत असतो, समाधान देत असतो, संपन्नता देत असतो.
तर या 4 गोष्टी जर तुमच्या गॅसच्या शेगडीजवळ असल्या तर तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला बिलकुलही गॅसच्या शेगडीजवळ ठेवायच्या नाहीत. त्यातली पहिली गोष्ट जी आहे ती आहे म्हणजे पाण्याचा पिंप किंवा पाण्याचा हंडा किंवा पाण्याचा फिल्टर जे काही तुम्ही ठेवत असाल तर पाण्याचा पिंप आपल्याला चुकूनही आपल्या गॅसच्या शेगडीजवळ अगदी ठेवायचा नाही आहे. तर का ठेवायचा नाही बघा, यामुळे आपल्याला खूप मोठं नुकसान होऊ शकतं. बघा, गॅसमध्ये आपण अग्नी प्रज्वलित करत असतो, म्हणजे गॅस झाला अग्नितत्व आणि पाण्याच्या पिंपामध्ये आपण पाणी साठवत असतो, म्हणजे पाणी झालं हे जलतत्व. बघा, जलतत्व आणि अग्नितत्व जर एकत्र आलं तर आपल्याला खूप मोठ्या संकटांचा सामना करावा लागतो. आपल्या घरात नेहमी आजारपण येऊ शकतं, सतत कटकट होऊ शकते, कोर्ट कचेरी आपल्या मागे लागू शकते. त्याचप्रमाणे आपला जो बिझनेस आहे, व्यवसाय आहे तो ठप्प होऊ शकतो. त्याचप्रमाणे कधीकधी बघा नोकरी जाणे किंवा नोकरीत प्रगती न होणे, प्रमोशन न होणे, पैसा घरात न येणे, अशा बऱ्याच प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. यामुळे आपल्या घरात ग्रह कलश म्हणजे काय म्हणतात तो ग्रहदोष निर्माण होऊ शकतो, वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. सो आपल्याला गॅसच्या शेगडीजवळ बिलकुलसुद्धा पाण्याचा पिंप, पाण्याचा हंडा किंवा पाण्याचं फिल्टर जे आहे ते ठेवायचं नाही. तर तुम्ही म्हणाल आता पाण्याचं जे बेसिन असतं ते जवळ असतं. बघा, आपली गॅसची शेगडी एका ठिकाणी असते आणि पाण्याचं जे बेसिन असतं ते लांब असतं, त्याच्यामध्ये भरपूर जागा असते. सो तुम्ही जर तुमच्या गॅसच्या शेगडीजवळ पाण्याचं पिंप अगदी जवळ ठेवत असाल तर ठेवू नका. तुम्ही त्या दोघांच्या मध्ये एखादं रॅक ठेवा, एखादी वस्तू ठेवा, काहीही ठेवा पण चालेल, पण दोन्ही एकत्र ठेवू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट कोणती आहे तर तेल. बघा, तेल म्हणजे जे आपण जेवण बनवत असताना जे खाद्यतेल वापरतो ते तेल आपल्याला गॅसच्या शेगडीजवळ बिलकुलही ठेवायचं नाही आहे. तर हे तेल गॅसच्या शेगडीजवळ ठेवल्याने आपल्या मागे शनीची इडापिडा लागू शकते. बघा, शनीच्या त्रासामुळे आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. आपलं कोणतंही काम आहे ते पूर्णत्वास जात नाही. बघा, आपण आपलं एखादं काम असतं अगदी 99.99% पूर्ण झालेलं असतं, पण अगदी आता पूर्ण होणारच आहे या स्टेजला आलेलं असतं, पण काय होतं काय माहिती ते काम पूर्ण होत नाही. किंवा बघा, आपण इतके नवस करत असतो, उपास तापास सेवा करत असतो, माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, ते काम होऊ दे, माझं हे संकटातून माझं निवारण होऊ दे, अशा प्रकारे आपण सगळे नवस सायास करत असतो. पण कधीकधी आपण या चुका देखील करत असतो आपल्या किचनमध्ये, घरामध्ये, जेणेकरून हे या संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. सो बिलकुलसुद्धा आपल्याला गॅसच्या शेगडीजवळ तेल ठेवायचं नाही आहे. ही झाली दुसरी गोष्ट. त्यानंतर गॅसच्या शेगडीजवळ म्हणजे ज्यावेळी पण आपण बघा पोळ्या करतो, भाकरी करतो, चपाती करतो किंवा एखादी भाजी करतो, तर ज्यावेळी आपण कढई गरम असेल किंवा तवा गरम असेल तो लगेच आपण वॉश बेसिनमध्ये ठेवतो आणि त्यावर लगेच आपण पाण्याचा म्हणजे पाणी टाकतो, म्हणजे नळ चालू करतो. गरम तव्यावर गरम कढईवर बिलकुल पण पाणी टाकायचं नाही. बघा, ते पाणी गरम तव्यावर पाणी टाकल्यावर एक प्रकारचा विशिष्ट आवाज येतो बघा, तर या आवाजाने आपल्या घराला वास्तुदोष लागू शकतो, आपल्या घरात नकारात्मकता येऊ शकते, अन्नपूर्णा माता आपल्यावर नाराज होऊ शकते. हा त्यामागचा संकेत असतो किंवा हेतू असतो, म्हणजे काय म्हणतात दोष असतो. सो आपल्याला बिलकुलसुद्धा गरम तव्यावर गरम कढईवर अजिबात पाणी टाकायचं नाही किंवा तुम्ही थोडा वेळ तो गरम तवा असेल, कढई असेल ठेवा, गार होऊ दे आणि मग तुम्ही धुवायला घ्या, घासायला, भांडी घासायला घ्या. पण गरम तव्यावर तुम्ही बिलकुलही पाणी ओतू नका, जेणेकरून आपल्या घरातला वास्तुदोष लागेल, ग्रहदोष लागेल. ही झाली तिसरी गोष्ट. त्यानंतर आपल्याला आपलं जे किचन असतं बघा, आपल्याला आपलं किचन खूप छान ठेवायचं असतं, सुंदर ठेवायचं असतं. सो आपण खूप ग्रीन म्हणजे काय ग्रीन प्लांट जे असतात ते आपण आपल्या किचनमध्ये ठेवत असतो. जी किचनची आपली खिडकी असते त्या खिडकीजवळ ठेवत असतो. तुम्ही इतर किचनमध्ये कुठेही तुम्ही ग्रीन प्लांट असतील, मनी प्लांट काही तुम्ही ठेवू शकता, पण किचनच्या शेगडीजवळ अजिबात तुम्हाला कोणतंही प्लांट किंवा कोणतंही झाड ठेवायचं नाही, जेणेकरून आपल्या घराला वास्तुदोष लागेल. बघा, अजिबात आपल्याला तुम्ही इतर कुठेही ठेवा म्हणजे पण गॅसच्या शेगडीजवळ चुकूनही ठेवू नका. त्यानंतर आपलं किचन जे आहे, संध्याकाळी आपलं जेवण वगैरे झाल्यानंतर आपलं किचन आपल्याला स्वच्छ करूनच झोपायचं आहे. बघा, कधी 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 ना आपण तसंच ठेवतो आणि कंटाळा आलेला असतो म्हणून आपण झोपून जातो. सो भांडी तशीच पडलेली असतात, किचन तसंच अस्वच्छ असतं, त्याच्यावर मग चिलटे बसतात, झुरळं होतात, मग आपलं किचन आपल्यालाच प्रसन्न वाटत नाही. बघा, सकाळी ज्यावेळी आपलं किचन स्वच्छ असतं त्यावेळी आपल्याला स्वयंपाक करायला देखील खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. पण तेच किचन जर अस्वच्छ असेल, शिळं अन्न तुम्ही वारंवार सतत जर तुम्ही त्या किचनवर ठेवाल तर अन्नपूर्णा माता नाराज होते, अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो असं म्हणतात. सो आपल्याला किचन देखील आपल्या किचनचा ओटा जो असतो तो आपल्याला स्वच्छ नेहमी करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला आपलं किचन स्वच्छ करूनच झोपायचं आहे. तर अशा काही छोट्या गोष्टी आहेत पण त्यांचं महत्त्व खूप मोठं आहे. या छोट्या चुका आपण करत असतो पण मोठ्या वाईट परिणामांना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. सो या अगदी छोटीशी माहिती होती. या चुका जर तुम्ही करत असाल तर आजपासून प्लीज या चुका करू नका. बघा ना, या चुका जर तुम्ही तुमच्यामध्ये बदल केला, या चुकांमध्ये सुधारणा केली तर नक्कीच तुमच्या घरात जे आहे लक्ष्मी टिकेल, धनधान्याची बरकत होईल, आजारपण जे असेल तुमच्या घरात तर ते आजारपण कमी होईल. तुमच्यात जे सतत वाद होतात, भांडण होतात, कटकटी होतात त्या त्या देखील कमी होतील. तुमची अडलेली कामे मार्गी लागतील, तुमची सगळी कामे पूर्णत्वास येतील. सो अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.